लोकांनी स्वतःहून अशा प्रसंगी यायला पाहिजे. पक्ष भिक्ष नंतर हो, पहिलं माणूसमध्ये जन्माला आलात, महाराष्ट्रात आलात, संयुक्त महाराष्ट्रात आलात, तुमचं कर्तृत्व भूमीशी आहे, पक्षाशी नंतर आहे. हे कधी कळणार? ह्या कार्यक्रमाला परदेशातून काही जण यायला पाहिजे. नाही, पण रिटर्नची तिकीट मिळाली नाही. तटकरे साहेबांनी काय मॅनेज केलं माहीत नाही, पण बांधवांनो नाही, रेडी गेम खेळू नका. जे या मैदानात या, बोला बोला, आम्ही ऐकून घेऊ, सहकारी आहात. आज मी उभा आहे ना, मी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंमुळे उभा आहे. त्यांनी मला उभं केलं, मुख्यमंत्री त्यांनी बनवलं, त्यांनी बनवलं. मला वाटलं नाही मला मुख्यमंत्री. एकशे साडे दहा वाजता रात्री फोन आला, नारायण येऊन जा. मी येतो सर. गेलो मातोश्रीवर, एक प्रश्न विचारला, नारायण मुख्यमंत्री पद चालवशील का? माझ्या स्वभावाप्रमाणे उत्तर दिले, साहेब चालवणार नाही, मी पळवीन, संधी द्या. साहेबांनी दिली. ओ आम्हाला घडवला त्यांनी. कोकणातले एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री महाराष्ट्राचं. अनेक लोकांना खरं वाटत नव्हतं. कसा कारभार केला त्यावर मी काय बोलणार नाही, हाय त्याचे दाखले. आपण जिथे असतो नाव करून पुढे जातो. आपली कोरी पाटी नाही, काहीतरी लिहिलेली पाटी आपली आहे, असा आपला स्वभाव.